आज आपण एकदम कुरकुरीत असे उपवासाचे भजे तयार करणार आहोत. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल, एकदम क्रिस्पी असे आपले हे भजे तयार झालेले आहेत. मी एक भजे तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता आतून एकदम पोकळ असे आपले हे भजे तयार झालेले आहेत. रेसिपी अतिशय सोपी आहे, लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा एकदम स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला या बटाट्याची वरची साल काढून घ्यायची आहे. एकदम झटपट अशी आपण सर्वात पहिले साल काढून घेऊया बटाट्याची. अशा पद्धतीने आपण सगळी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. लगेचच आपल्याला बटाट्याचे चिप्स तयार करून घ्यायचे आहेत. एकदम पातळ असे आपल्याला हे चिप्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एकदम पातळ असे आपण हे बटाट्याचे चिप्स तयार करून घेऊया आणि लगेचच हे पाण्यामध्ये आपण ठेवून घ्यायचे आहेत. यामुळे आपले बटाटे अजिबात काळे पडत नाहीत. भजे तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण त्याचं बॅटर तयार करून घेऊया. यासाठी एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये 2 चमचे भगरीचे पीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा यामध्ये लाल तिखट घालून घेऊया. मिरची तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे आणि आपल्याला जास्त दाटही नाही आणि जास्त पातळही नाही अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपण जे बटाट्याचे चिप्स तयार करून घेतलेले ते पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. चिप्स आपण लगेचच तयार केलेल्या बॅटरमध्ये घालून डीप करायचं आहे आणि लगेचच एकीकडे आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, यामध्ये एक एक करून आपण हे सगळे भजे सोडून घ्यायचे. बसतील तेवढे भजे आपण एका बॅचमध्ये घालून घेऊया. या ठिकाणी आपण 3 ते 4 भजे सोडून घेतलेले आहेत. भजे दोन्ही बाजूनी आलटीपलटी करत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. यामुळे आपले भजे एकदम छान दोन्ही बाजूनी एकदम खरपूस असे तळले जातील. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख कलर आलेला आहे आपल्या या भज्यांना. एकदम छान असे तळले गेलेले आहेत भजे. आपण लगेचच हे भजे काढून घ्यायचे. थोडंसं आपल्याला यामधलं तेल निथळून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे भजे काढून घ्यायचे आहेत. लगेचच आपण या भज्यांची सेकंड बॅच देखील घालून घ्यायची आहे. कढईमध्ये मावतील तेवढे भजे एका वेळेला आपण हे तेलामध्ये सोडून घेऊया. आलटीपलटी करत हे देखील भजे आपल्याला एकदम खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. आपले भजे तळले गेलेले आहेत, लगेचच आपण हे काढून घेऊया. अशाच पद्धतीने उरलेले सगळे भजे आपण तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण सगळे भजे तयार करून घेतलेले आहेत.
आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल, एकदम क्रिस्पी असे आपले हे भजे तयार झालेले आहेत. बनवायला अतिशय सोपे आहेत. बाहेरून क्रिस्पी आणि आतून पोकळ असे आपले हे बटाट्याचे भजे तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने उपवासाचे भजे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम असणारे हे भजे एकदम झटपट असे तयार होतात. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.